नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण घरातील अवेलेबल साहित्यामध्ये Chicken 65 कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा आपल्याला घालून घ्यायचा आहे. 20 ते 25 लसूण पाकळ्या आपल्याला यामध्ये सोलून घालायच्या आहेत. आता छान असं याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला बोनलेस वापरायचं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले मसाल्याची पेस्ट घालून घेऊयात. यामध्ये हिरवी मिरची, आले आणि लसूण आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेऊयात. एक छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी कढीपत्त्याची पाने तोडून घालायची आहेत आणि पुदिन्याची पाने आपल्याला हातावरती तोडून यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता हे सर्व आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला या चिकनला एकसारखा लागला गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हा मसाला या चिकनला चोळून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, सर्व चिकनला मसाला लागला गेलेला आहे. आता यामध्ये आपण घरातील फ्रेश दही घालून घेऊयात. इथे मी अर्धा कप दही यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे दही आपल्याला या चिकनला संपूर्ण असं लावून घ्यायचं आहे. संपूर्ण चिकनला आपल्याला अशा पद्धतीने दही लावून घ्यायचं आहे. सर्व दही यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेणार आहोत. आपल्याला 2 ते 2.5 चमचे कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसला तर तांदळाचं पीठ घातलं तरीही हे Chicken 65 कुरकुरीत होतं. आता हा कॉर्नफ्लॉवर आपण सर्व चिकनला एकसारखा लावून घेऊया. प्रत्येक चिकनच्या पीसला हा कॉर्नफ्लॉवर लागला गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, अगदी थोडा वेळ मिक्स छान असं झालेलं आहे. आता यामध्ये चिकन 65ला रंग येण्यासाठी थोडासा मी लाल रंग यामध्ये घालून घेतलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. हा रंगही आपल्याला या चिकनला एकसारखा लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघा, संपूर्ण रंग या चिकनमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण हे चिकन अर्ध्या तासासाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. अर्धा तास झालेला आहे. आपलं चिकन छान असं मुरलं गेलेलं आहे. गॅसवरती तेलही आपलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीतच गरम करायचं आहे. आता हे गरम तेलामध्ये आपल्याला एक एक करून पीस सोडून द्यायचे आहेत. हे आपल्याला तिथपर्यंत फ्राय करायचे आहे जोपर्यंत याचा रंग संपूर्ण लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चिकन तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण गॅस मोठा केला होता, नंतर गॅस स्लो करून आपल्याला हे चिकन आतून छान असं शिजेल आणि वरून क्रिस्पी होईल इथपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच याला रंग छान आलेला आहे आणि हे छान असे शिजले गेलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. हे चिकन मी तळत असताना यामध्ये हिरवी मिरची कट करून घालून घेतली होती, तीही तळून यामधून मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच खायला खूपच छान लागणार अशी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.